खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू अनिल बाबर यांचे आकस्मिक निधन झाले आहे. ते 74 वर्षांचे होते. न्यूमोनिया झाल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बाबर यांची पाणीदार आमदार म्हणून ओळख होती. बाबर यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी नियोजित कार्यक्रम रद्द करत तातडीने सांगली गाठली. त्या पार्श्वभूमीवर आजची राज्य मंत्रिमंडळाची बैठक ऐनवेळेस रद्द करण्यात आली. खानापूर तालुक्यातील गारडी या छोट्याशा गावात 7 जानेवारी 1950 रोजी बाबर यांचा जन्म झाला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी गारडी गावच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय संघर्षमय प्रवास सुरू केला. सरपंच ते विधानसभा सदस्य असा त्यांचा मोठा राजकीय संघर्षमय प्रवास संपूर्ण Maharashtra ने अनुभवला. खानापूर पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्यापासून विधानसभा सभागृहात त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवला. प्रसंगी मंत्रिपदापासून दूर राहत केवळ शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी लढणारे सर्वसामान्यांचे नेते म्हणून बाबर यांच्याकडे पाहिले जात होते. शिवसेनेत फूट पडल्यापासून बाबर यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासूनच खंबीर साथ दिली होती. गुवाहाटीमध्येही ते शिंदे यांच्यासोबत होते. ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं आली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बाबर यांनी वयाच्या 19व्या वर्षी राजकारणात पाऊल ठेवलं होतं. खानापूर तालुक्यातील गर्दीगावचे सरपंच म्हणून ते निवडून आले होते. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा मानला जातो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.